मित्रांनो, आता आपण चाललो कुडाळला, थोडं सामान वगैरे आणायचं ते आणायला जाऊ. गणपती कसा असणार आहे?
डोळ्यात पाणी.
आदित्य. मित्रांनो, आता आपला भजन जे होतं ते मिस झालंय. हॅलो नमस्कार, आज आपला दिवस दुसरा, तुझं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या दिवस दुसऱ्यामध्ये मालवण dairies. तर आपण आता काय करतो थांबा दाखवतो तुला. भांडी अशी लावलेली आहे, सकाळी तुम्हाला काल बघितलं नसेल पण हे पूर्ण रिकामी होतं, इथे पण डबे इबे लावलेत. तर मित्रांनो आता सगळी भांडी वगैरे लावून झाले आणि आपण इथे पाणी टापत ठेवलं. एवढ्या मोठ्या टपात तुम्ही विचार करत असाल मग हा मित्रांनो, कारण दोघा जणांसाठी पाहिजे पाणी आणि थंडी पण आहे कारण पाऊस पडला आहे बाहेर, बघू शकता तुम्ही. हे बघा रस्ते पण ओले आहेत थोडे, तर पाऊस वगैरे पडला आहे बाहेर, तर म्हणून त्यासाठी आपल्याला जरा गरम पाणी तर लागणारच आहे. त्यामुळे थांबा पहिली खिडकी बंद करूया, नाही तर काही पालबिल येईल. तर हे बघा काल मॅगी केली, कोथिंबीर इथेच ठेवली कारण की फ्रीजचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे, भरपूर दिवस आलो नाही ना, त्यामुळे फ्रीजचा थोडा प्रॉब्लेम झाला, शॉक वगैरे लागतो असं ऐकलं आहे मी, म्हणून फ्रीज काय आम्ही ओपन नाही ठेवलं आहे, बंदच ठेवलं आहे फ्रीज. आता पहिलं तर पाणी तापत ठेवलं, पाणी झाला की हे बघा हे पाणी पण भरून ठेवलं पिण्यासाठी, म्हणजे पिऊक पाणी व्हाया ना भाई, पिऊक पाणी तर लागतलाच. आता काल सारखे बाटली किती आणतलो, 20 रुपयाची एक बॉटल झाली आहे, त्यात पण एवढूसा पाणी, एका माणसाचं पाणी पण नाही आहे, मग असा कसा होताला. विमान बघा माईक अंडर करतात विमानाने,
कुठून जाता ते तुझा काय?
काका बोलतात माईक अंडर करतात.
इथून गेलं असं, एल गेलं असं.
एल म्हणजे इकडनं आलं,
अरे इथून असं गेलं आणि असं टर्न मारलं.
असं गेलं आणि तसं फिरलं.
अच्छा म्हणजे डायरेक्शन इथे चिकी बाय असणार.
हा.
हे बघा श्यामा काका काय करतात, पाणी गाडी बिडी होतात, नाही टेबल होतात.
गाडी नाही टेबल धुतात.
चिपीला झालाय ना विमानतळ?
हो चिपीला गेला, त्या चिपीलाच गेला.
मग ते चिपीलाच गेलं ते.
म्हणून हा बघा नेपच्यून गणस याचं नाव आहे.
बस बस बस.
दाढी बघा असली खुकार आहे, आता आवाज देईल आपल्याला. बरं ना का ओळखलास ना नानांचो नातू? होय. काय बाकी बरं ना? काय लाडू आहे? बाजारातनं सामान आणलं काकीने, बघू शकतात.
तरी बरेच तुझी.
भेंडीची भाजी आज असं मला वाटतंय, किंवा वालाची भाजी असणार.
होय.
साफ धुवा बसताना घाण लागताना.
कसली भाजी आणलास सांगा?
शेंगे, कोबी. ए तुम्ही पहिले इलाच ना, ह्या रान काढा.
रान काय रान नावाने?
बिनकामाचे थैसर नुसते मोबाईल घेऊन असतो ना.
होय.
काय पिला?
मित्रांनो आपली आंघोळ वगैरे मस्तपैकी झाली आणि त्यानंतर तुम्हाला बघायचं असेल मी काय केलं आहे, म्हणजे मी काय केलं आहे बघा, थांबा दाखवतो. बाई मी लादी पुसली, इज्जत द्या मला. एवढी पूर्ण ती रूम, ही रूम, हे इथे नाही पुसलं, इथे नंतर पुसूया, आणि ही रूम इज्जत द्या मला. मित्रांनो, आता झालं असं की आपलं सगळं झालं, लादी वगैरे पुसून झालं. थोडा वेळ मी ब्लॉग अपलोड करत होतो आणि आता काकी आली आहे मुंबईवरनं, अर्पिता आणि सार्थक पण आले पूर्ण. बघा, जेवायला बसले तिकडे. बघा बघा, तिकडे सार्थक बसला जेवायला, काकी वगैरे जेवत आहेत. पण ही रशी बांधतो इथे कपडे सुकत घालायला. कारण ती 2 दिवसासाठी ठीक होती, 2 माणसासाठी ही रशी. आता इकडे बांधतो अशी आडवी. बघा, बांधून झाली आता रशी. आता इथे अर्पिता कपडे सुकत घालणार आहे. अर्पिता रास्ता. चला आता पुढचं काम काय बघायला पाहिजे बाई, कारण गावी आल्यावर काम हे इम्पॉर्टंट असतं. कामाशिवाय जिंदगी नाही गावची. मांगरात जाऊया, चल. घाबरते मांगरात. हे वरना काहीतरी पडेल बाई. चला, हा बघा आमचा मांगर. सगळीकडे माशाच्या जाळ्या लागलेल्या आहेत. सॉरी, ह्याच्या कोणाच्या आहेत त्या जाळ्या? मकडीच्या. नारळ बघा, एवढे नारळ आहेत का तुमच्या घरात? आहेत काय? बघितले ते कधी एवढे? फ्लेक्स आहे बाई. एवढे नारळ आहेत काय?
मला फेम दे जरा, फेम दे.
हिला फेम द्यायला. इकडे आता जाण्याच्या हे नाही. इथे मी पहिला खूप जायचो, इथे आंघोळ करायचो.
आम्ही जातोच, आम्ही करतो. गेल्या वर्षी तिकडेच करायचो आम्ही.
हे देख करेला.
इथे आंघोळ होते आणि तिकडे कारल्याची पण दाखवतो, थांबा थोड्या वेळाने. पोरं आपली इकडे आता आंघोळ करायला.
पोरं नाही, बायका पण. पोरं आंघोळ करायला जातात, आपली पोरं इथे आंघोळ करायला.
आणि इकडे ब्रिज आहे, हे बांधल्या पहिलं नव्हतं ना, इकडनं डायरेक्ट इकडे एंट्री होती अशी डायरेक्ट इकडे. आणि इकडे आपले आता आपण जाऊया कारल्याची झाडं बघू. पेरूचा पण झाड आहे या साईडीक, पण आता काढून टाकलेली. कारल्याचं झाड आहे. कारले असत काय? आणि इथे वरती नारळाचं झाड आहे, हे केळाचं झाड बाई बादशाह आहे. आणि इकडे पेरूचं झाड पण होतं आधी, ते कापून टाकलं आपण. आणि नुसतं येऊन इथे पेरू काढायचो. ते बघा, हाय हाय हाय, पेरूचं झाड आहे. हे बघा, हे दिसतंय, दिसतंय काय पेरू?
गेली असतील का झाड?
करेला का झाड देखू काय?
अजून असेल.
बस तेवढंच.
हात टाकलायस काहीतरी असते.
कशाला तोडते?
तोडत नाही.
कुठे बाजीराव बघा, बाजीराव बघा, Bajirao, Bajirao the boy.
तो बघ भाजी.
Kingfisher बघा, किंगफिशर, गावठी किंगफिशर.
पण त्या ह्याका ओळखतोस कसा? अमितचो फोटो होतो ना.
हा गावठी किंगफिशर आहे, दिसत आहे ना.
हिंदीत किंगफिशर वेगळा असतो.
अरे तो हे टाकून का हात काढून बोलला भाई काल. तर मित्रांनो, आता आपण चाललो आपल्या रेग्युलर ठिकाणी, ते म्हणजे चैतन्य आणि हर्षकडे. चैतन्य तुम्हाला काल दाखवलं ना, काल तुम्हाला हर्ष दाखवला, आज तुम्हाला ट्राय करतो चैतन्य दाखवायचा. तो अवेलेबल असला पाहिजे, कारण तो खूप मोठा माणूस आहे, तो अवेलेबल नसतो. हे बघा,
मग हे बघ, मॅक्स टी शर्ट.
हे बाबा, इथे आपण पेटी वाजवतोय चैतन्यसोबत, चैतन्य वाजवतोय, बघू शकतात.
ब्लॉग बघितला की नाही याचा? कालचा ब्लॉग बघितला?
ब्लॉग बघा, ब्लॉग बघा, कालचा ब्लॉग बघा.
ब्लॉग बघ.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहोत आपला गणपती किती रेडी झालाय तो बघायला आणि आपला मित्र असणार आहे तिकडे अमितदा मालवणकर. मित्रांनो, आता आपण करणार आहोत ऑफ रोडिंग हर्षा बाईकवर, ट्रिपल सीट ते पण.
गाडी लावून चालत जावं लागणार.
हे चालत नाही भाई, आधीच सांगतो.
अरे गाडी वाटते ना, काय करतो अरे काय.
आपण चाललो या रस्त्याने आहेत, तर आपल्यासोबत आहे हर्ष. काय बोलतो हर्ष?
AKOP Harsh.
AKOP Harsh. ते बघा, ते बघा गणपती शाळा तिकडे यायचं आपल्याला. बघा अमित. गणपती बघा केवढे तिकडे बघू शकतात आणि घ्यायला आलेत काय काय लोक इकडे. हा बघा, हा गणपती बादशाह वाटतोय. तिकडे गणपती झाकून टाका.
गणपतीची सोड हो.
हे बघा आपला गणपती इथे आतमध्ये असं हर्षने इकडे आतमध्ये ठेवलेत आपले गणपती. तर काहीच आता मी गणपती बघतो, माझ्या डोळ्यासमोर आहे. फक्त एक ब्रँड दाखवत होता. हा बघ काहीच ब्रँड बघा, ब्रँड नाना माळके. आमचा ब्रँड, माझ्या आजोबांचं नाव नाना माळके, ब्रँड आहे भाई. मित्रांनो, आता आपण गणपती बघितला आपल्या घरचा, भारी वाटत होता. आणि तिकडे ब्रँड होता भाई, काय बोलतो, नाना माळके भाई, नावच काफी आहे. आमच्या आजोबांचं नाव आहे नाना माळके. आमच्या म्हणजे ह्याचं नाही, आमच्या दोघांचं. तर मस्त होता गणपती. आता उद्या परवा तुम्हाला कळेल गणपती कसा होता. मी दाखवणार नाही आज, परवा कळेल तुम्हाला. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे गोसावी वाड्याच्या बघा इथे खाली आणि आपण तिकडे आता दुसरे गणपती बघायला जाणार आहे.
कशाला बारशे
तर बघू तिकडे काय भारी म्हणजे वेगळे गणपती बनवले तिकडे. म्हणजे आपण गावी हे गणपती एक्सपेक्ट नाही करू शकत असे बनवले.
खायला नको आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहे गणेश घाटात, म्हणजे तिकडे आम्ही पोहायला येतो. तर हे बघा, आहे की नाही जन. तर आता आम्ही वाळात पाणी बघून चाललो केवढा आता. अरे याचा एकाच असता, दोन मोठा दाखवतो नुसती. हा बघा, वाळात पाणी बघा केवढा. आता हडे JCB टाकतले आणि खणतले, बाकी काय नाही करतले. आणि झाडा बिडा कापतले. इकडेच आपला गणपती विसर्जन करतात. तर मित्रांनो, आता आपण चाललोय कुडाळला, थोडं सामान वगैरे आणायचं ते आणायला जाऊ. आणि आज रात्री आपली पार्टी आहे, भजन तर आहेच, मी गंधर्वाला सांगतो रेकॉर्ड करायला, पण आपली आज रात्री पार्टी आहे, तर आपण पार्टीला पण जाणार आहोत. तर पहिले कुडाळला जाऊ, ते कामं वगैरे आटपू आणि मग जाऊ. समोर क्लाउड बघा मित्रांनो. आता आपण कुडाळला आलेलो हे रिबीन घ्यायला हर्षला.
120, 120.
अजून जायचं आहे तिकडे दुसरीकडे ते घ्यायला.
नाही चिकटत.
मित्रांनो, हे बघा हर्ष इकडे आलाय लाइटिंग वगैरे घ्यायला. तो बघा तिकडे आहे तो. तर आता आम्ही लाइटिंग आणि वगैरे फुलं बिलं घेतोय काय तो बघू आता. मित्रांनो, आता लाइटिंग घेतली आणि आता आम्ही चाललोय चायनीज घ्यायला. म्हणजे वाजल्या आता 9 आणि आता आम्ही चाललोय चायनीज घ्यायला. मग आमचे हे बघा पार्सल घेतलं आपण इकडनं चायना टाऊनमधनं. मित्रांनो, हा आहे मुंबई गोवा हायवे, वरनं डायरेक्ट इकडे गेला तर गोव्याला, त्या साईडला मुंबई. आणि आता आमचं भजन तर मिस झालंय, आता बघू आता पुढे जायचं, डायरेक्ट जेवून बाई झोपायचंय, बस झालं. मित्रांनो, आता आपलं भजन जे होतं ते मिस झालंय. हे बघा चायनीज घेऊन आता आम्ही निघालोय, आता आम्ही घरी निघालोय. आता पोहोचू घरी थोड्या वेळात आणि मग तुम्हाला भेटतो. जेवण पण काय तुम्हाला दाखवणार नाही बाई, व्हेजच आहे, टेन्शन नका घेऊ, कारण गणपती आहे, गणपतीमुळे व्हेजच आहे सगळं. तिचा अभ्यास करतो. काय केला असा अभ्यास आज? पोरीचा सहा बघा, सहा कसा काढलाय बघा. आता काही इरेज करते ती. सहा दाखव, सहा दाखव. बघा इथं सहा, तर असं काढायचं सहा. तर मित्रांनो, आता जेवण झालं आमचं, जेवण वगैरे झालं आमचं आणि आता आम्ही चाललो आता पताके बांधायला.
त्यांच्या बायकोला
बघू.
तुम्ही दोघे जाऊ पुढे, मी येतो, जाऊ.
अरे बघा
आधी इथून जागेत
आमचे इसू काका भाई फुल काम मोड ऑन आहे. इसू काकांचं पताके लावतोय आणि गंधर्वचा पण पूर्ण पताके लावायचा मोड ऑन आहे.
इथला कुठे आहे? इथला कुठे आहे?
हे बघा. आणि महाराजांचा प्रतीक काय बोलतात, प्रतिकृती बोलू शकतात, चित्र बोलू शकतात, चित्र काय भारी वाटतंय. तर इथे मीटिंग बसली सगळ्या बायकांनी आणि हा भाई इथे लावतोय. ए भाई छोटू छोटू नीट काम करा छोटू, काम नीट झालं पाहिजे.
अरे हा रे बाबा,
तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजल्यात 12 आणि आम्ही आता चाललो चैतन्याच्या घरी डेकोरेशन करायला. चैतन्य तुम्ही बघू शकतात, एक नाटकातला सर्वात मोठा प्लेअर आहे तो.
नाही प्लेअर नाही रे. आणि मला तर फेम हवाच आहे.
सगळीकडे येतो आणि दोन बोटं दाखवतो. त्याच्या पूर्ण बोटात दोन बोटं असतात फक्त.
सगळ्याला झाली सकाळ दुपार संध्याकाळ. आता चायनीज ट्रिपल राईस खाणार मस्त.
हो, रगडवलं आज मंचुरियन राईस. आता आई असं चालू आहे आपलं कामधाम. हे कापतोय पट्टा.
अरे इकडे
बरं, टेपनी मेजर कर आणि तेवढाच धागा घे.
तिकडे तिकडे.
मग आता ही रशी इकडे अशी मारली आहे, इथे वरती खिळ्या मारल्या इकडे.
फेम दे, फेम दे.
ह्यांनी भिंतीत खिळा मारलाय. अजब प्रेम की गजब कहाणी केली आहे.
Signature style.
डोळ्यात पाणी, अंगावर काटा.
अंगावर पाणी, डोळ्यात काटा.
बगीरा.
बगिरी.
गणपती कसा असणार आहे?
डोळ्यात पाणी, अंगावर काटा.
डेकोरेशन चालू आहे इकडे.
गणपतीच्या वर पण मस्त वाटेल, माहिती आहे का?
काय घेऊन जाऊ नको. पुढं
तर आता बघू शकता तुम्ही, इकडे काम चालू आहे बघा. पट्ट्या बांधल्या आहेत.
गांड धरू.
आता तुम्ही वाटत असेल हे काय असं बांधलंय हा. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढाच होता. अजून तर काय नाही, म्हणजे तर झालं सगळं, पट्ट्या आपले पताके लावून झालेत. आता उद्याचा दिवस थोडासा काहीतरी असेल चांगला असं मला वाटतंय, पण परवाचा जो दिवस असणार आहे इज्जत असणार आहे त्या दिवसाला, कारण परवा आहे आपला गणपती येणार आहे, तर मजा तर येणारच आहे. तुम्ही हा ब्लॉग बघत राहा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला ब्लॉग बघायला भेटणार आहे. तर टेक केअर, काळजी घ्या, मी येतो.